कदाचित त्या मनातल्या चोराला इथे वाचा फुटलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. किंवा प्रत्येकाच्या मनात एक जो चोर निर्माण झालाय तो काय करतो, का होतो, आणि खरंच मनातल्या चोराची गरज आहे.
हम्म.
फक्त ज्या वेळेला एक नवरा त्याच्याकडे बघतो तेव्हा त्याला तो मुलगा असेल तर खटकू शकतो, मुलगी असेल तर नाही खटकणार, आणि वायसे तुमच्या वेगवेगळ्या गरजा असतात त्या वेगवेगळ्या माणसांकडनं पूर्ण होत असतात.
बरोबर.
कधी मैत्रिणीकडनं, कधी पुरुषाच्या बाबतीत असं होतं, प्रत्येक बाईच्या बाबतीतही होतच असणार, फक्त आपण बोलत नाही.
बरोबर, बरोबर. नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 29 मार्चपासून अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने मधुरा आपल्या सोबत आहेत. तर मधुरा, काय कशी आहेत? पुन्हा एकदा आपली भेट आलेली आहे, काय?
<laughs> काय मस्त आहे, छान. म्हणजे जेवढी उत्सुकता आम्हाला सगळ्यांना काम करताना होती तीच उत्सुकता आज ट्रेलरमधनं आणि गाण्यामधनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आणि प्रेक्षकांनाही आता उत्सुकता आहे हे बघून खूप आनंद होतोय.
हो, आणि मी जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा आपण जसं भेटलो होतो माझ्या बऱ्याच नाटकानिमित्ताने सुद्धा, पण यामध्ये तुझा काहीतरी वेगळा तुझा लुक दिसतोय किंवा एक नटखटपणा म्हणतो ना आपण, तो तुझ्या डोळ्यातून दिसतोय वेगळ्या पद्धतीने, त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच याच्यामध्ये खूप वेगळी भूमिका आहे, खरंच खऱ्या अर्थाने वेगळी आहे. एकतर मी खूप भावनिक किंवा खूप इंटेन्स, गंभीर अशा भूमिका करताना जास्त दिसते, पण ह्यातली भूमिका आहे इंटेन्सच, पण तरीसुद्धा वरून ती तेवढी भावनिक नाही आहे जेवढी कदाचित मधुरा म्हणून मी आहे किंवा माझ्या भूमिका असतात तेवढं नाही आहे.
हो. हम्म. हो.
तर त्यामुळे मला असं वाटतं की असं एक कुठल्याही गोष्टीकडे थर्ड पर्सन म्हणून पाहणं, त्रयस्थासारखं पाहणं हे काहीतरी एक वेगळं आहे. आणि या चित्रपटात एक दोन गोष्टी मी नव्यानेही केलेल्या आहेत, तर त्यामुळे आहे असं लबाड तर आम्ही सगळे आहोत, साती जण चोर आहोत, त्यामुळे लबाडी आमच्या सगळ्यांमध्ये आहेच, पण त्यामुळे ती लबाडी पण आहे. आणि मनातला चोर काय असतो किंवा आपण जे बोलतो तसेच आपण वागतो का, या सगळ्या गमती जमती कॅरेक्टरमध्ये आहेत. आणि म्हणून कदाचित ते कॅरेक्टर तुला असं थोडंसं खट्याळ वाटत असेल.
हो. खट्याळ म्हणजे नजरेतूनच तिथे तो खट्याळपणा जो दाखवलाय, दोन ते सीन जे दाखवले तर तो एकदम वेगळाच थोडासा तो ऑरा एक जो आहे ना तो एक वेगळा वाटतोय.
<laughs> हा हा
पण या अगोदर या चित्रपटाचं जे आहे ते नाटक सुद्धा झालं होतं, ते नाटक याबद्दल तू पाहिलं होतं का?
गंमत सांगते, ज्या वेळेला हे नाटक पहिल्यांदा आलं त्यावेळेला सुद्धा मला सेम भूमिका विचारली होती, पण त्यावेळेला मी तिशी बत्तीशीची असल्यामुळे मी म्हटलं मी आता कशाला करू 40चं काम, त्यामुळे मी म्हटलं मी नाही करणार.
वा.
आणि त्याच्यानंतर मात्र बघ कसं सर्कल असतं की एवढ्या वर्षांनी पुन्हा तीच भूमिका, म्हणजे त्यातली दुसरी नाही हं, तीच भूमिका मला पुन्हा विचारली.
हो, तीच भूमिका नुसतीच.
आणि यावेळेला अर्थात मला असं वाटतं की मी त्याच्यासाठी पात्र आहे.
हो,
आणि इतकं छान, एकतर ज्या वेळेला सिनेमा करायचा म्हटलं ना, त्यामुळे नाटक मी पाहिलं होतं, वाचलेलं होतं, पण सिनेमाचं स्क्रिप्ट जेव्हा आलं तेव्हा हे ते नाटक आहे इतका फरक होता त्याच्यामध्ये.
बरोबर. ओके.
सो मला असं वाटतं की जी सिनेमाची भाषा असते टेक्निकल, ती खूप वेगळी असते आणि तसा हा कथा म्हण किंवा यातली संवादाची रचना किंवा शैली भाषेची हे खूप वेगळी आहे, कारण विवेक बेळ्याने लिहिलेलं असल्यामुळे.
बरोबर. हो.
तर ते सगळं चित्रपटात येताना ते कुठेही मोनोटोनस किंवा असं होऊ नये ह्याची खबरदारी आदित्यने घेतलेली आहे.
हो.
त्यामुळे ज्या वेळेला चित्रपट आला त्यावेळेला तो चित्रपट होऊनच आला आमच्याकडे, नाटकाचा चित्रपट झाला असं नाही येते.
ओके. हम्म, हम्म.
कदाचित असं असेल की नाटकाची एक कथा आहे आणि त्या कथेवर आधारित चित्रपट आहे, आणि म्हणजे कथा एकच आहे, त्याच्यावर आधारित नाटक आहे आणि चित्रपट आहे, पण नाटकाचा चित्रपट झाला असं आपण म्हणू नाही शकणार.
कथा. बरोबर. हम्म. चित्रपट आहे. ओके. बरोबर, बरोबर. आणि आपण पाहतो की याच्यामध्ये सगळे जे आहेत, सगळे कलाकार, उमेश असेल, याच्यामध्ये मुक्ता असेल, सगळे ते तुझ्या एजमध्ये ज्यांचे करिअर तुझ्या जवळपासच चालू झालेलं आहे किंवा बऱ्याच वर्षापासूनचा तुमचा संबंध आहे किंवा एक मैत्री आहे आणि ती मैत्री जी आहे ती पुन्हा एकदा चित्रपटातच मैत्री करायची आहे.
हा, हो. <laughs>
तो जो खट्याळपणा आहे तो पुन्हा एकदा ऑन स्क्रीन दाखवायचा आहे. तर तो एक्सपिरियन्स कसा होता?
नाही, नक्कीच बरोबर म्हणालास तू अगदी, की आम्ही पहिली पहिली कामं एकत्र केलेली आहेत. अनेक वर्षांची आमची सगळ्यांची मैत्री आहे. अतुल दादाने तर मला अगदी लहान पाहिलेलं आहे, त्यामुळे आणि ही गोष्ट ही मित्रांची आणि मित्रांमधल्या नात्यांची गोष्ट आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आमची जी ऑफस्क्रीनची मैत्री आहे त्याचा उपयोग नक्कीच ऑनस्क्रीन दिसतो, की आम्हाला नव्याने एकमेकांची काही जुळवून घ्यायचं नव्हतं, आमची मनं म्हणा किंवा आमचे विचार जुळलेलेच होते.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळे आम्ही एकमेकांबरोबर इतके, म्हणजे सिनेमा बघताना लगेच लक्षात येतं की हां, ह्यांची पण 20 वर्षांची मैत्री आहे.
बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटतं की म्हणूनच त्याचा फायदा झाला की आमची स्वतःची मैत्री 20-25 वर्षाची असल्यामुळे ते नव्याने काही आम्हाला मुरावं लागलं नाही त्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर.
आणि त्यामुळे कोणाचे काय चांगले मुद्दे आहेत, कोण कशात काही, म्हणजे खरं खरं म्हणशील ना तर आता सिनेमा पाहिल्यावर त्या त्या व्यक्तिरेखेच्या इथे दुसरं कुठलं नाव आपल्या डोक्यात येत नाही.
ओके.
म्हणजे सुबोधची भूमिका ह्याने, नाही नाही सुबोधच बरोबर आहे, हां, किंवा मुक्ता, नाही मुक्ताच पाहिजे इथे, किंवा मधुराच पाहिजे इथे, असं तुम्हाला लक्षात येईल की नाही ह्याच्या जागी दुसरं कोणी नसलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
इतकं त्यांनी परफेक्ट कास्टिंग केलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला एकमेकांबरोबर काम करताना उलट त्याचा फायदा झाला की आपण इतकं एकमेकांना ओळखतो कलाकार म्हणून, माणूस म्हणून, तर आपल्यातलं काय चांगलं आहे ते काढण्यासाठीही समोरचा माणूस महत्त्वाचा असतो.
हो. बरोबर. बरोबर.
कारण शेवटी आपण म्हणतो की ॲक्शन रिॲक्शन, त्याच्यामुळे समोरचा काय करतोय किंवा हे ना आपण खूपदा केलंय, हे नको करूया, यावेळेला असं करून बघूया, ही जी एक गंमत असते.
रिॲक्शन.
किंवा अनेकदा आम्ही सेटवर मेकअप रूम किंवा व्हॅनिटीमध्ये फारसे नसायचोच. एकदा तयार होऊन आलो की सेटवरच असायचो.
ओके.
सो माझा सीन नसला तरी मी इतरांचे सीन पाहायचे, ते माझा पाहायचे की हां हिने काय केलंय, मग हे काय आहे.
हो हो. बरोबर.
सो एकमेकांना मिळून एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणं, एकमेकांचे परफॉर्मन्स एन्हॅन्स करणं, यासाठीही आमच्या मैत्रीचा फायदा आम्हाला झाला.
वा वा. आणि आपण पाहतो की ज्या पद्धतीने याच्यामध्ये भूमिका नेमकी तुझी कशी, की जे सगळे याच्यामध्ये काय झालं, सगळे प्रोफेशनल दाखवलेले आहेत, हा या प्रोफेशनचा आहे, तो त्या प्रोफेशनचा, तर तू कोणत्या प्रोफेशनचा, काय भूमिका तुझी आहे तिथं?
<laughs> मी एक शिक्षिका आहे, शाळेत शिकवणारी शिक्षिका आहे. पण शिक्षिका म्हणून कदाचित शिकवण्याचा एक हे असतो बघ, तो आपसूक येतो की काही झालं की यातनं तात्पर्य काय तर हे आहे.
हां. हो हो. <laughs> बरोबर बरोबर.
<laughs> पण म्हणून मी म्हटलं तसं की तात्पर्य काही असेल, तुम्ही त्या गोष्टीतलं खरं पात्र आहात का, तुम्ही तसे वागताय का, तर नाही, दरवेळेला तुम्ही फार आयडियली वागता असं नाही.
बरोबर.
तुमच्यामध्येही मनात चोर असतात, ते चोर वेगवेगळं वागतात, पण अनेकदा तुम्ही त्याचा तो काय ॲक्सेप्टन्स नसतो आणि बोलून दाखवत नाही, अनेकदा मनातच असतात गोष्टी.
हो.
सो कदाचित त्या मनातल्या चोराला इथे वाचा फुटलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. किंवा प्रत्येकाच्या मनात एक जो चोर निर्माण झाला आहे तो काय करतो, का होतो, आणि खरंच मनातल्या चोराची गरज आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं नकळत मिळतील.
हम्म.
म्हणून मला असं वाटतं की धमाल मस्ती हा सिनेमा नक्कीच आहे.
बरोबर.
त्यातला ह्युमर खूप इंटरेस्टिंग आहे, भाषेतला ह्युमर आहे.
भाषातला विमा.
तर नुसता अंगिक अभिनय करून त्याच्यामधला विनोद काढलेला नाही आहे, तर भाषेतला सिच्युएशनमधला विनोद त्यातनं बाहेर येतो आणि त्यामुळे त्या भाषेमध्ये विचार दडलेला आहे.
बरोबर.
आणि तो विचार जेव्हा पोहोचतो त्यावेळेला तुम्हाला, आणि तो ह्युमरच्या दृष्टीने किंवा त्या माध्यमातून पोहोचतो तेव्हा तुम्हाला तो जास्त गंमतशीरपणे घेता येतो. असं कोणी एकदम बसवून आपण तुम्हाला सांगितलं ही चूक केली तुम्ही, हे कसं तुमच्या मनात आलं, तर नाही, येऊ शकतं, माणूस आहे, माणसाच्या मनात येऊ शकतं.
बरोबर.
त्या 40 हे वय असं असतं की ते एका वेगळ्या वळणावर असतं की बऱ्याचशा गोष्टी करून झालेल्या आहेत असं वाटे वाटेस तर अजून बरंच आयुष्य आहे असंही वाटत असतं.
बरोबर.
अनेक राहिलेल्या गोष्टी कराव्याशा वाटतात किंवा कुठेतरी आता आपण स्वतःवर फोकस द्यायला सुरुवात करतो की हां, लग्न झालं, मुलं झाली, आता ती मार्गी लागली आहेत, आईबाबांची जबाबदारी आहे पण आहेत, नोकरी एक स्टेबिलिटी आलेली आहे, तर या ह्याच्यामध्ये आपण कुठेतरी नव्याने स्वतःकडे लक्ष द्यायला लागतो आणि आपल्याला काय हवंय, आपल्याला काय आवडतंय ते करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. लक्ष द्या.
त्यामुळे खरं तर त्याच्यात एक नवलाई असते किंवा एक काय म्हणूया आपण नव्याने तरुणपण एक पुन्हा आपण जगायला सुरुवात करतो.
बरोबर. बरोबर.
तर या अशा वयामध्ये अनेकदा गोष्टी म्हणजे शारीरिक बदलही होतात, मानसिक बदलही होतात आणि काय उतार चढाव असतात, नात्यांकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहतो, किंवा अनेकदा प्रेम आणि अट्रॅक्शन ही वेळ पुन्हा एकदा या वयामध्ये येते.
बरोबर.
जशी एक तर ती कॉलेजमध्ये असताना आलेली असते तशी पुन्हा येते ती, पण आता आपण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला वया परत्वे वेगळा झालेला असतो.
बरोबर. कॉलेजमध्ये असते, पुन्हा येते. कशा पद्धतीने वेगळा झालेला असतो,
तर ह्या सगळ्याची अशी गंमत सांगड अशी या सिनेमामध्ये आहे आणि त्यामुळे कुठेतरी अगदी डायरेक्ट आरसा असं नाही आपण म्हणू शकणार, पण जर आत्ता इथून कॅमेरा आहे तो जर तिथे ठेवला तर काहीतरी वेगळं दिसेल ना. सो आपल्याच आयुष्याची गोष्ट एका वेगळ्या अँगलमधनं बघता येईल, कदाचित आपल्याला पण हे होतंय का ह्याचाही अंदाज येईल, किंवा चाळीशीत काय होऊ शकतं हे तरुणांनीही बघायला हरकत नाही.
वेगळ्या अँगल. बरोबर. बरोबर.
आणि मुळात आयुष्याकडे थोडं पॉझिटिव्हली बघून नात्यांमध्ये गुंतागुंत असणारच आहे. दोन माणसं आली की त्याच्यामध्ये जसे वाद होतात, प्रेम होतं, चर्चा होते, तशा काही अशाही गोष्टी असतात.
बरोबर.
तर ते होणारच आहे, पण मग त्यावेळेला तुम्ही कसं त्याच्याशी डील करता, तर त्या त्या स्वभावानुसार. त्यामुळे या वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आहेत की प्रत्येक व्यक्तिरेखा त्याच्या त्याच्या दृष्टीने कशी वागते. त्यामुळे एक चांगला विचार आणि ह्युमरस पद्धतीने सांगणं हे या चित्रपटाचं खरं USP आहे असं मला वाटतं.
बरोबर. आणि तुम्ही ट्रेलरमध्ये पण डायलॉग आहे की तो जेव्हा सुबोध म्हणतो की तुला मित्र का आहेत, मैत्रिणी का नाहीत, म्हणजे एक असं होतं ना की 40 वयापर्यंत सगळं आयुष्य सेट झालेलं असतं, माणूस जे आहेत नवरा आता नातं एक झालेलं असतं की आता हा कुठं जाणार नाही, किंवा बायको नवरा म्हणतो बायको आता कुठं जाणार नाही, की आता मुलं बाळ आहे, तो एक लाईफ सेट झालेली आहे, आता हा आपल्याला सोडून काय जाऊ शकत नाही, किंवा ते एक म्हणतो ना आपण गृहीत धरणं, तो एक टप्पा आयुष्याचा येतो त्यावेळेस.
<laughs> <laughs> हा, बरोबर,
तर त्यावेळेस जे आहे ते बाहेरच्या माणसाकडे अट्रॅक्शन वाढलं जातं, किंवा बाहेरच्या माणसाकडे ते म्हणजे स्वभाव गुण आहे तो 40 नंतर होतोच लाईफमध्ये, तर त्याकडे कशा पद्धतीने पाहतेस तू?
अगदीच अगदीच. नाही, नक्कीच मला असं वाटतं की मित्र का आहेत, मैत्रिणी का नाहीत, तर मुळात मी स्वतः मुलगा मुलगी भेदभाव करणारी फार नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला कोणीतरी ऐकून घेणारं आणि समजून घेणारं लागतं. कधी ती मैत्रीण असते, कधी तो मित्र असतो.
बरोबर.
दरवेळेला त्याच्यामध्ये फक्त ज्या वेळेला एक नवरा त्याच्याकडे बघतो तेव्हा त्याला तो मुलगा असेल तर खटकू शकतो, मुलगी असेल तर नाही खटकणार, आणि वायसे वर्सा.
बरोबर. बरोबर.
पण मला असं जेन्युइनली वाटतं की जर तुम्ही सुरुवातीपासून ग्रो होत असता ज्या वेळेला, तेव्हा तुम्ही प्रत्येकाला आपली आपली स्पेस दिलीत नवरा बायको म्हणून, तर तुमच्या नात्यातलं ग्लॅमर तुम्ही टिकवलं तर मग काही टेन्शन नसतं. जसं या म्हणजे ह्याच्यात तुम्हाला अजून एक वाक्य दिसेल की नवरा बायको या नात्यातलं ग्लॅमर कमी झालं.
ग्लॅमर करिअर, हो.
ग्लॅमर म्हणजे काय मुळात, असं मला वाटतं की ग्लॅमर म्हणजे काय आहे, तर एक त्याला वलय निर्माण होणं आणि ते चार चौघांसमोर येणं.
आता आपल्याकडे सध्या सगळ्याच गोष्टी इतक्या बोलल्या जातात किंवा इतक्या दाखवल्या जातात की काही काहीला वाटतं नका एवढं दाखवू, नका एवढं बोलू, इतक्या गोष्टी दाखवल्या जातात. आणि म्हणून त्या इतरांच्या दृष्टीने त्याला एक व्ह्युअरशिप आहे किंवा त्याला एक फॅन फॉलोईंग आहे किंवा सोशल मीडियावर त्यांना फॉलोअर्स आहेत, म्हणजे ते ग्लॅमरस कपल आहे असा अर्थ होतो का? तर मला असं वाटतं की ते बाहेरच्यांच्या दृष्टीने होऊ शकतो, पण कपल म्हणून त्या दोघांची गोष्ट आहे ना, त्या दोघांमध्ये त्या दोघांना जर ग्लॅमर वाटत असेल तर बाहेरच्या जगाची आपल्याला गरज नाहीये.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला एक जोडीदाराबरोबर राहायचं असतं, मला तर असं वाटतं अगदी मित्रमैत्रीण, आई बाबा, कुठल्याही नात्यामध्ये ज्या वेळेला दुसरा माणूस येतो आणि जे नातं निर्माण होतं त्या नात्यातला ग्लॅमर टिकवणं हे त्या दोन व्यक्तींचं काम असतं. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे तर एकमेकांना स्पेस द्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे, ऐकून घ्यायला पाहिजे. <laughs> आणि मला हाही एक मुद्दा खूप महत्त्वाचा वाटतो की एकाच माणसामध्ये सगळ्या तुमच्या गरजा पूर्ण करण्याचं सामर्थ्य नसतं.
बरोबर.
जसं तुमच्यातही नसतं की तुम्ही सगळ्या गरजा कोणाच्या तरी पूर्ण करू शकाल.
बरोबर.
सो माझ्या समज फॉर एक्झाम्पल मला जुनी गाणी आवडतात, तर माझ्या नवऱ्याला जुनी गाणीच आवडली पाहिजे असं काही नाही आहे, त्याला नसतील आवडत. तर मी जुन्या गाण्यांविषयी बस आणि आपण बोलूया, तू माझं ऐकून घे असं म्हणण्यापेक्षा माझा एखादा मित्र आहे त्यालाही जुनी गाणी आवडतात, तर मी त्याच्याबरोबर त्या गोष्टी बोलेन, त्याच्याबरोबर चर्चा करेन.
बरोबर. बरोबर.
म्हणजे माझं त्याच्यावर प्रेम आहे असा अर्थ होत नाही किंवा मला अट्रॅक्शन आहे आणि आवडतो असा अर्थ होत नाही. सो तुमच्या वेगवेगळ्या गरजा असतात, त्या वेगवेगळ्या माणसांकडनं पूर्ण होत असतात. कधी मैत्रिणीकडनं, कधी मित्राकडनं, कधी आई बाबा बहीण भाऊ, किंवा अगदी विचित्र नाती जी असतात त्यांच्यामध्येही होतं. म्हणजे नणंद भाऊजाई असेल किंवा जावा जावा असतील, काहीही नातं असू शकतं.
बरोबर. बरोबर.
पण कधीतरी तुमची विचारांची जी काय म्हणे आपण लेवल असते किंवा एक फ्रिक्वेन्सी असते ती जुळायला लागते. आता त्याच्यामध्ये तो मुलगा असेल तर कोणाला तरी प्रॉब्लेम होऊ शकतो, <laughs> मुलगी असेल तरी आजकाल कोणालाही प्रॉब्लेम होऊ शकतो.
होऊ शकतो.
<laughs> त्यामुळे मला असं वाटतं की आपण चाळीशीकडे म्हणा किंवा नात्याकडे म्हणा अशा ह्याने पाहिलं पाहिजे की मित्र मैत्रीण कोणी असेल ते नातं कसं जपलं पाहिजे आणि ते नातं कसं टिकवलं पाहिजे. आणि आपलं स्वतःकडे ज्या वेळेला कॅमेरा येतो त्यावेळेला आपण स्वतःला पाहत असतो तेव्हा सुद्धा आपण खूप जज करतो काही वेळेला, तर आपल्याला स्वतःलाही आपण स्पेस द्यायला पाहिजे.
हां. पण जेव्हा आपण ह्या गोष्टी म्हणत असतो तेव्हा आपण पाहतो की आपण आपल्या आजूबाजूला काय घडतंय याही गोष्टी आपण रिलेट करत असतो. आपण जर टेलिव्हिजन लावला तर मालिका पाहतोय, एक बायका बाहेर एक लफडं चालू आहे, अशा मालिका आज म्हणजे गावाकडे जर पाहिलं तर ह्याच महिला ज्या आहेत 40 इथल्या ह्या घरात बसून आहेत, ह्या तर तेच पाहणार आहेत.
हा.
म्हणजे त्यांच्या डोक्यात जरी ॲक्च्युली नसलं तरी नवरा तसा, पण संशयाचं एक ॲटोमॅटिकली तयार होणार, कारण का त्यांच्या आजूबाजूला जे आहे ते वातावरण तसं आहे.
हा. हो.
शहरात जर म्हटलं तर सेलिब्रिटीज आहेत की ज्यांचा 30-30 वर्षाचा संसार मोडून ते दुसरं लग्न करतात आहेत किंवा त्या वाटेने ते जातात आहेत. तर अशा पद्धतीने वातावरणच असं आता वाढत चालले की ते पद्धतीने लोकांच्या मनात तसं पद्धतीने येतात, विचार येतात ते, तर त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
मी खरं सांगू का, हे आपण या विषयावर थोडंसं मागेही बोललो होतो.
हो.
मुद्दा एवढाच आहे की तुम्ही कसे आहात आणि तुमचा जोडीदार किंवा हे कसं आहे.
बरोबर.
म्हणजे तू असं म्हणतोयस बहुतांशी लोक तसे आहेत, पण अशीही माणसं आपण पाहिली आहेत ना की गावामध्ये नवऱ्याने बायकोला नोकरी करू दिली आहे, मोठं होऊ दिलंय, शिकू दिलंय.
हो.
सो आपण चांगल्या गोष्टी पाहूया ना, आपण चांगल्या गोष्टी पाहूया आणि आपल्या नवीन पिढीमध्ये चांगल्या गोष्टी पेरूया असं मला वाटतं.
बरोबर.
कारण काय झालं, कसं होतं, काय करायला हवं हे आपण, मी बाहेरनं कितीही बोलेन, ती माणसं ज्या परिस्थितीत जगतायत त्या परिस्थितीत मला त्याचं महत्त्व कळणं हे अशक्य आहे ना. मला त्या परिस्थितीत जाऊन जगावं लागेल.
बरोबर. जगाबद्दल.
आता गावामधल्या बायका आहेत त्यांना शंका का येते आणि मग त्यांनाच येते का? पुरुष पण डेंजरस असतात, पुरुष पण बायकांवर शंका घेतात.
बरोबर.
सो मुद्दा शंका घेणं हा नाहीये, मुद्दा आपल्या नात्यातला विश्वास जपणं आहे. जर आपण विश्वास जपला, आणि मी म्हटलं तसं की माणूस होत ना, एखादं एक वाक्य अजून एक ऐकलंस का तू आमच्या प्रोमोमधलं की बायकोवर खूप प्रेम असतानाही दुसरी बाई आवडत नाही असं नाही.
हो. असं होत नाही.
तर अशा प्रत्येक पुरुषाच्या बाबतीत असं होतं, प्रत्येक बाईच्या बाबतीतही होतच असणार.
बरोबर. बरोबर.
फक्त आपण बोलत नाही त्याविषयी, बोलायला पाहिजे असंही नाही, पण समजून तर घेता येईल. समजून घेण्याचा प्रयत्न आपण करूच शकतो की आवडली एखादी मुलगी, की आपणही जाताना एखादा मुलगा मी पण बघते ना की हा काय मस्त दिसतोय हा, तर मी घाबरू कशाला नवऱ्याला, मला काय त्याच्यावर संसार नाही करायचा आहे, माझा नवरा नवराच असणार आहे.
बरोबर. बरोबर.
पण एखादा चांगला मुलगा दिसला तर मी का नाही बघायचं? <laughs> तर हा ऍक्सेप्टन्स दोघांमध्ये पाहिजे.
बरोबर. बरोबर. आणि आपण पाहतो की आज तू जे एवढे वर्ष झाले संसार करते आहे किंवा तुझं एक लाईफ होती किंवा दोघं पण या क्षेत्रातलेच आहेत, पण अशा लाईफच्या कोणत्या टप्प्यावर वाटलं की जिथे तुला वाटलं, असं वाटलं की तुला आता इथं फॅमिलीलाच टाइम दिला पाहिजे, करिअरपेक्षा पण फॅमिलीला प्रायोरिटी दिली पाहिजे?
अर्थातच मुलगा झाल्यावर, कारण एक संसारात कसं आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही दोघंही कामं करत होतो, पण मुलगा झाल्यानंतर फिजिकली सुद्धा एखाद्या बाईला रिकवर व्हायला वेळ लागतो आणि मानसिकदृष्ट्याही वेळ लागतो, कारण खरंच नवीन जन्म असतो बाईचा.
बरोबर. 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 बरोबर.
आणि ज्या बाळाला आपण जन्म दिलाय, तर जन्म द्यायचं ठरवलं आहे तर त्याला वेळही द्यायला पाहिजे, आणि एस्पेशली जेव्हा त्याला त्याची जास्तीत जास्त गरज आहे.
बरोबर. द्यायला पाहिजे. बरोबर.
म्हणजे आपण बघतो ना की कॉलेजमधनं जेव्हा मग पाखरं उडून जायला लागतात तेव्हा आईबाबांना अरे असं आपण वेळ नाही दिला त्यावेळेला असं वाटतं.
नाही दिला.
तर मला एकदा खूप आधी, म्हणजे माझं लग्नाच्याही आधी मला आठवतंय, मृणाल आणि मी एकत्र काम करत होतो. तर तेव्हा मृणाल मला म्हणाली होती की मुलाला म्हणजे जन्म दिला तर त्याला वेळ दे हां, आणि त्याच्या त्या गोष्टी पाहणं हे खूप म्हणजे तुमच्यासाठी आयुष्यभराची ठेव होते ती.
वा.
आणि ते खरंच आहे की आपल्या मुलाला वाढताना पाहणं, बाहेरच असू आपण तर आपण नुसतं त्याला झोपलेला आणि असा पलंगातच वाढलेला बघू, तसं नाही, आपण त्याला वेळ द्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
सो त्यावेळेला मात्र अगदी ठरवून मी म्हणजे मालिका तर नाहीच केली, मी नाटक करत होते. कारण नाटक करताना कसं होतं, एक 10-15 प्रयोग असतात, उरलेला वेळ तुम्ही बरं मुंबईतले प्रयोग असेल तर जाऊन प्रयोग करून तुम्ही अर्ध्या दिवसात परत येता, सो वेळ देता येतो आणि आपलं कामही चालू राहतं.
हो, लगेच रिटर्न. बरोबर.
मग 5 वर्षांनी मी फिल्म केली होती. सो त्यावेळेला मी ठरवून काम कमी केलं होतं. मी त्यावेळेला मग ऊर्जा नाट्य शिबिर घेतलं, मी माझं पुस्तक लिहिलं.
ओके. ओके.
पण काहीतरी चालूच असतं, म्हणजे मी शांत बसू नाही शकत, हा माझा हे आहे. पण जाणीवपूर्वक कुटुंबाला वेळ, किंवा आजही असं होतं की आपण म्हणजे कधीतरी की असं 3-4 दिवस आता मी नाही आहे, तर मग 5व्या दिवशी आता पुन्हा पार्टी करूया किंवा मजा करूया, तर नाही नाही मला घरी जायचं आहे असं होतं. कारण because असं नाही की माझी फक्त जबाबदारी आहे, मला वाटतं मनापासून की मला माझ्या माणसांमध्ये जायचं आहे, मला त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा आहे. त्यामुळे मूल आल्यावर खूप गोष्टी बदलतात. <laughs> आणि त्या निमित्ताने एक अजूनही सांगते की मूल आल्यानंतर म्हणजे ही खूप एक छान गोष्ट मला वाटते की आपसूक असं होतं ना की आपण मुलाशी बोलताना आईला सांग, बाबाला सांग, आणि मग काही काही वेळेला आपणच आपल्या नकळत आपल्या नवऱ्यालाही बाबा हाक मारायला लागतो, किंवा नवरा आई हाक मारायला लागतो की आई तो बघ काय म्हणतोय, किंवा बाबा बघ, असं you know असं व्हायला लागतं.
हां. हो.
तर मी सुरुवातीला एकदा कधीतरी असं म्हटलं होतं की अभिजितला की बाबा तो बघ काय सांगतोय का काहीतरी. मग त्या दिवशी त्याने आम्हाला एक छान सवय आहे की आम्ही छान गप्पा मारतो, दोघंही मित्र आहोत एकमेकांचे. तर मुलगा झोपल्यानंतर अभिजित मला म्हणाला होता की त्याच्यासमोर मी नक्कीच त्याचा बाबा आहे, पण मी तुझ्यासाठी अभिजित पण आहे, आपली मैत्री पण आहे.
हो.
सो आपण आई बाबा झालो म्हणून आपल्या मैत्रीची किंवा आपल्या नात्याची व्हॅल्यू आपण कमी करता कामा नये. म्हणजे दिसताना एकदम छोटी गोष्ट आहे की बाबा हाक मारली तर एवढं काय, अजूनही काही वेळेला बाबा हा शब्द येतोच तोंडामध्ये, पण आम्ही प्रयत्न करतो की नाही, तो माझ्यासाठी अभिजित आहे, मी त्याच्यासाठी मधुरा आहे.
बरोबर. येतच.
तर आपण एकमेकांना व्हॅल्यू देणं आणि आपल्या नात्याला व्हॅल्यू देणंही महत्त्वाचं आहे. आपलं आपलं म्हणूनही एक आयुष्य आहे.
बरोबर.
मुलगा मोठा होणार, उद्या त्याचं कुटुंब सुरू होणार, आपण एकमेकांचा हात धरून असणार आहोत.
बरोबर.
तर आपलं नातं सुद्धा आपण त्याला विसरून जाऊ नकोस, ते लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण एकमेकांना वेळ दिला पाहिजे, एकमेकांना स्पेस दिली पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.
दिलं. बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटतं की हे दोन्हीकडनं व्हायला लागतं.
बरोबर. जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मला असं वाटतं की अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा एक अतिशय धमाल छान असा चित्रपट 29 मार्चपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येतो आहे आणि धमाल मस्ती तर आहेच, एक चांगला विचार ह्याच्यामध्ये आहे आणि त्याचबरोबर मला हे सांगायला आवडेल की एक चांगला मराठी परिपूर्ण असा चित्रपट आहे ज्याच्यामध्ये उत्तम कथा, चांगलं दिग्दर्शन आणि सगळे छान छान कलाकार, गाणी छान, दिसायला छान आणि मराठी पण जपणारा, कुठल्याही इतर भाषांमधल्या सिनेमांची नक्कल न केलेला असा हा परिपूर्ण मराठी चित्रपट बघायला नक्की चित्रपटगृहात जा आणि स्वतः जाऊन स्वतःचं मत ठरवा.